5 डिसेंबरला दुपारी 1 वाजता शपथविधी होणार आहे. 2 डिसेंबरला राज्यामध्ये भाजपचे केंद्रीय निरीक्षक येणार आहेत. जय महाराष्ट्राला विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. नवनिर्वाचित आमदारांची बावनकुळे यांनी व्हीसीद्वारे बैठक घेतलेली आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी राज्याच्या राजकारणातली. राज्यामध्ये 2 डिसेंबरला भाजपचे निरीक्षक येणार आहेत, केंद्रीय निरीक्षक येणार आहेत आणि ते सविस्तर चर्चा करतील. मात्र 5 डिसेंबरला दुपारी 1 वाजता शपथविधी सोहळा होणार आहे.
माध्यमांना सांगितलंय की आमच्या महायुतीच्या सर्वच पक्षांमध्ये संवाद आहे, कोणत्याही प्रकारचा विवाद नाही. आणि राहिला प्रश्न मुख्यमंत्री कोण, तर आमचं केंद्रीय नेतृत्व, शीर्षस्थ नेतृत्व आणि जे पार्लमेंटरी बोर्ड आहे त्या बोर्डातून लवकरच जो महाराष्ट्राला अपेक्षित निर्णय आहे तो निर्णय होईल आणि साधारणतः 5 तारखेला आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात शपथविधी होईल.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, तारीख निश्चित झालेली आहे, वेळ निश्चित झालेली आहे, 5 डिसेंबरला दुपारी 1 वाजता शपथविधी होणार आहे, सविस्तर तपशील.
अगदी बरोबर श्रेयस, आपण बघू शकतो महायुतीचा शपथविधी नेमका कधी होणार, मागील आठवड्याभरापासून यावर चर्चा सुरू होती आणि मात्र आता सूत्रांकडनं जे आहे शिक्कामोर्तब झालेला आहे की 5 तारखेला महायुतीचा शपथविधी सोहळा होणार आहे, ज्यामध्ये एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री असे तिघ जण शपथ घेणार आहे आणि सुमारे 25 ते 28 आमदार जे आहेत ते मंत्रिपदासाठी शपथ घेणार आहेत. नेमका आता मुख्यमंत्री चेहरा कधी घोषित करण्यात येतो, भारतीय जनता पक्षामधनं गटनेत्याची निवड जी आहे ती 2 तारखेला होणार आहे, त्यानंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित होणार आहे, नाव जे आहे ते घोषित होणार आहे. मात्र आज सकाळपासूनच जी बातमी फिरत आहे 5 तारीख निश्चित झाली आहे, त्यावर शाश्वती आली आहे. विश्वसनीय सूत्रांकडून ही माहिती मिळत आहे की 5 तारखेला शपथविधी दुपारच्या वेळेस होईल. दिल्लीमधून देखील अनेक मान्यवर या शपथविधीसाठी येणार आहेत. श्रेयस.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.